Chandur Bazar तालुक्यातील जवळा शहापूर येथील शेतकरी रोहित विधडे यांच्या शेतातील 10 नोजल चोरून नेताच रंगेहात निखिल विधडे, अनुज घावत यांनी रात्री 8:30च्या दरम्यान मोहम्मद वाजिद मोहम्मद साजीर वय 30 वर्ष राहणार जमापूर यांना शेतामध्ये चोरी करताना रंगेहात पकडले. पावसाळ्याचा फायदा घेऊन रोहित विधडे यांच्या शेतातील 4 नोजल नेले. तेवढ्याने मन न भरता परत त्याने 8:30 वाजता निलेश विधडे यांच्या शेतामध्ये चोरी करण्याचा प्रयत्न केला. अनुज घावट हे डीपीवरचा फेज नसल्याने ते डीपी बघण्यास आले असता त्यांना शेतामध्ये लाईट चालू दिसताच त्यांनी शेतामध्ये धाव घेतली. त्यामध्ये त्यांना मोहम्मद वाजीर, मोहम्मद साजीर शेतामध्ये नोजल चोरून नेताना दिसले. ही माहिती गावामध्ये पसरताच शेतामध्ये गोंधळ सुरू झाला व लगेच याची माहिती पोलीस ठाण्यात देण्यात आली व त्यांच्या विरुद्ध 379, 411 गुन्हा दाखल झाला आणि पुढील तपास ठाणेदार किनगे PSI Amrutkar करीत आहेत.
21/7/2021 रोजी माझी पोस्टेला 21 ते 8 DO duty असता ग्राम जवळा येथून फोनद्वारे माहिती मिळाली की तेथील फिर्यादी राजेंद्र विधडे यांचा मुलगा रोहित याने फोन केला की त्यांचे शेतातील व बाजूचे शेतकऱ्यांचे बरेच शेती उपयोगी सामान, नवजल हे चोरी जात आहे व ते घटनेदिवशी डीपीचा फेस टाकण्यास 8 ते 8:30 वाजता दरम्यान गेले असता त्यांना एक इसम शेतात दिसून आला. वरून त्यांनी शेताशेजारील शेतमालकांना बोलावून त्यास पकडले. त्याचे ताब्यात नवजल आणि 2 पाने असे साहित्य मिळून आले. वरून आम्ही अवघ्या 10 ते 15 मिनिटात तेथे पोचून पाहणी केली असता आरोपीजवळ प्लास्टिक थैलीत 4 नवजल आणि 2 लोखंडी पाने असे एकूण 2000 रुपयाचे साहित्य मिळून आले. त्यांच्या ताब्यातून त्वरित आरोपी घेऊन पोस्टेला येऊन फिर्यादीचा रिपोर्ट घेण्यात आला आणि अपक्रमांक 350/21 379 511 IPC प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला व आरोपीस अटक करून आज दिनांक रोजी MCRवर कोर्ट Chandur Bazar येथे पेश करण्यात आले.
सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.